नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचा स्वागत आहे. आता आपण कालच शिंदे मामांचा व्हिडिओ काढलेला आहे, आत्ता पण काढत आहोत. का तर त्यांचा शेळ्या पा पाळण्याचा नादच वेगळा आहे. कारण त्यांना त्यांचा एवढा आटास आहे की वेगवेगळ्या ठिकाणावरून ते आणतात आणि चांगल्या पद्धतीने ते सांभाळतात. आता त्यांच्या हातात जे आपल्याला बकरं दिसतंय ते बिटल जातीचं आहे आणि त्यांनी कुठून आणलंय आणि कशा पद्धतीनं आणलं, का आणलं हे आपण आता त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार
नमस्कार.
शिंदे साहेब, ही बकरं कुठून आणले?
ही बकरं मी आटपाडीहून आणलं साहेब.
आटपाडी.
आटपाडी.
बर, आटपाडीला तुमचं कोण पाहुणा आहेत का खास?
हां, पाहुणे नाहीत काय नाहीत. हे मला एक छंद आहे असा, म्हणजे मला एक बिटल जातीचं बकरा असा बेनूसाठी मी म्हणलं पाळावं म्हणून मी आणलं स्वतः.
बर बर बर
हां, आणि मी बरेच वर्ष झाले, दोन वर्ष तीन वर्ष झाले बिटलची बकरी ब- बघितली.
बर बर.
हां, स्वतः सांभाळली. पण ही स्वतः खाली आता घरी सांभाळण्यासाठी आणले, बाकीचे काय विकण्यासाठी आणलं होतं.
ही बेण्यासाठी
हां, बेण्यासाठी आणलं.
आणून किती दिवस झाले याला?
आणून एक महिना झाला.
एक महिना झाला.
एक महिना झाला.
बर,
हां,
आपण केवढ्याला आणलं?
मी ही आठ हजार रुपयाला आटपाडीहून आणलं.
बरं, आठ हजार रुपयाला.
हां, आठ हजार रुपये.
आणल्यानंतर काय आजारी नाही ना काय नाही?
आजारी नाही काय नाही. एक वेळेस वेळेस सर्दी झाली मागल्या आठवड्यात, बाकी काय नाही.
बरं, आता कशा पद्धतीने ह्याचा सांभाळ करताय?
आता मी दररोज हे <clears throat> शेतात नेऊन ह्याला चारतो. ही बा बांध बांधून नसते मोकळा राहतो.
बर बर.
हां, चारतो आणि संध्याकाळी घरी नेल्यावर ह्याला गहू ठेवतो.
गहू
हां, गहू, बाकी काय खात नाही, गहू खातो.
गहू खाते का?
हां, गहू खातो. आणि सकाळी कणिक, एक चपातीचा अंदाज कणिक सकाळी दररोज, ह्याच्यापेक्षा काय नाही.
कणिक. बर बर. स संध्याकाळी गहू.
गहू संध्याकाळी, सकाळी कणिक.
गहू किती, एक मुठभर
नाही नाही, ती खाईल एवढं गहू. जास्त हां जास्त खात नाही, एक असं थोडं खातो, एक दोन कोंबड, ज्यादा खात नाही.
खायला एवढं गहू? बर
एक निळ्याचा आकार खातो.
बर. आटपाडीवरनं आणलंच कसं होईल?
आटपाड्याहून आपल्या वैरागवाल्याची वाहनाचे ते व्यापारी आहेत, ते बी आटपाड्याला जाते आणि त्यांच्या वाहनामध्ये मी टाकून आणलं.
बर, म्हणजे बिटल ह्या जातीची खास तिकडे मिळते ती म्हणून आणलं का?
हा, मिळते ते तिकडे मिळते, ते मुरुडला मिळते, दोन्हीकडे मिळते.
बर बर.
होय.
मग मुरुडला नेहमी जात असता तुम्ही, आटपाडीला का गेलात?
हा, ते माल मुरुडला आला नव्हता श्रावण महिन्यामुळे जास्त.
बर बर
मला तर मग ते व्यापाऱ्याला विचारून ते म्हणलं चला आटपाडीला मिळतो माल.
बर,
मग आटपाडीला गेलो ना, ते मी मुरुडवरून जातो सहसा बघ.
असं आहे.
हा, आणून दोन तीन महिने सांभाळतो आणि परत विकतो.
हा, छान आहे, माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.